तर विद्यार्थ्यांकडे स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये सर्वांचेच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण या ठिकाणी पोलीस भरती 2025 जे आलेली आहे विद्यार्थ्यांनो, अतिशय महत्त्वाचे GK questions cover करणार आहोत, पाहणार आहोत. सर्वांनी सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच पोलीस भरतीसाठी विद्यार्थ्यांनो 550 पेजेसची आपण एक PDF तयार केलेली आहे. या PDF मध्ये आपल्याला मिळणार काय आहे थोडंसं लवकरात लवकर जाणून घेऊया. तर माहितीचा अधिकार अधिनियम 2005 विद्यार्थ्यांना संपूर्ण मिळणार आहे. इतिहासवरील MCQ असो तेही मिळणार आहेत, भूगोलवरील MCQ असो, विज्ञानवरील 500+ MCQ असो किंवा जनगणना 2011 असो त्यावरील देखील MCQ मिळणार आहेत. तसेच राज्यपाल, मुख्यमंत्री, पंतप्रधान, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय या सर्वांवरील MCQ आपल्याला मिळणार आहे. आता जोही इच्छुक विद्यार्थी आहे या PDF ला घेण्यासाठी, ही PDF तुम्ही हा जर सुपर क्लास पाहून घेत असाल 250 मध्ये आपल्याला दिली जात आहे, नाहीतर विद्यार्थ्यांना तुम्हाला ही महाग पडणार आहे. तर इच्छुक असाल, जोही विद्यार्थी इच्छुक आहे त्या सर्वांनी या नंबरवर आपल्याला कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करण्याची सर्वांना रिक्वेस्ट आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. प्रश्नामध्ये पहिल्या विचारलेलं की महाराष्ट्र पोलीस अधिनियम कधी अस्तित्वात आलेला आहे ते सांगायचं आहे. ते वर्ष कोणते आहे ज्या वर्षी महाराष्ट्र पोलीस अधिनियम अस्तित्वात आला? 1956, 1951, 1960 किंवा 65. 1951 या वर्षी विद्यार्थ्यांनो महाराष्ट्र पोलीस अधिनियम हा जो आहे तो अस्तित्वात आलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचा. तर कितव्या पंचवार्षिक योजनेमध्ये पोलाद निर्मितीसाठी जे आहे प्रोत्साहन दिलेले होते ते सांगायचं आहे. पोलाद निर्मितीसाठी प्रोत्साहन मिळालेली पंचवार्षिक योजना पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या किंवा चौथ्या. तर दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये पोलाद निर्मितीला अतिशय जास्त प्रोत्साहन दिलेले लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी तिसरा. तर ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे, सर्वांनाच माहित आहे. तर आपल्याला सांगायचं आहे की कोणत्या ठिकाणी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे? नेवासे, सिल्लोड, पूर्णा किंवा कळमनुरी. तर नेवासे या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिलेली लक्षात घ्यायची आहे. प्रश्न चौथा कव्हर करूया. अंड्यामध्ये जो पांढरा भाग असतो त्यामध्ये कशाचे प्रमाण सर्वात जास्त असते ते सांगायचं आहे. अंड्यातील पांढऱ्या भागामध्ये कर्बोदके, प्रथिने, कॅल्शियम किंवा वरीलपैकी नाही. तर प्रथिनांचे प्रमाण जे आहे अंड्यातील पांढऱ्या भागामध्ये सर्वात जास्त असते हे सर्वांना विद्यार्थ्यांना लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न पाचवा पाहूया. राष्ट्रकुटाच्या काळामध्ये वेरूळ येथे कोणती लेणी कोरली गेलेली होती ते सांगायचं आहे. कोणाच्या काळामध्ये? राष्ट्रकुटांच्या काळामध्ये. कोणत्या ठिकाणी? वेरूळ, चतुर, कैलास, गजानन किंवा प्रताप. तर या ठिकाणी कैलास लेणी राष्ट्रकुटांच्या काळामध्ये वेरूळ या ठिकाणी विद्यार्थ्यांना कोरण्यात आलेली.
प्रश्न सहावा कव्हर करूया. लॉर्ड कर्झन यांनी विद्यापीठ आयोग जो आहे तो स्थापन केलेला आहे, तर कोणत्या वर्षी स्थापन केलेला आहे त्यांनी आपल्याला सांगायचं विद्यापीठ आयोग. ऑप्शन्समध्ये 1904, 1902, 1905 किंवा एक पर्याय रिपीट झालेला आहे. तर 1902 हे वर्ष, या वर्षी लॉर्ड कर्झन यांनी विद्यापीठ आयोग स्थापन केलेला. प्रश्न सातवा, कारगिल विजय दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जात असतो? कारगिल युद्ध जे की भारत पाकिस्तानमध्ये झालेले, तर कारगिल दिवस कोणत्या दिवशी साजरा होत असतो? तर 27 जुलै, 25 जुलै, 23 किंवा 26. ऑप्शन्समध्ये 4 म्हणजेच 26 जुलै या दिवशी जो आहे कारगिल युद्ध दिवस जो आहे तो विजय दिवस जो आहे साजरा करतात. संसदेच्या सर्व सदस्यांना शपथ देण्याचा जो अधिकार आहे संविधानाने कोणाकडे दिलेला आहे? संसदेचे जेवढेही सदस्य आहेत त्या सर्वांना, पंतप्रधान, राज्यपाल, मुख्यमंत्री किंवा राष्ट्रपती. तर देशाचे राष्ट्रपती यांच्याकडे संसदेच्या सर्व सदस्यांना विद्यार्थ्यांना शपथ देण्याचा अधिकार राज्यघटनेने दिलेला. प्रश्न या ठिकाणी 9व्या क्रमांकाचा, सार्वजनिक बांधकाम विभागाची स्थापना कोणत्या गव्हर्नर जनरलने केलेली होती ते सांगायचं आहे. कोणत्या? तर सार्वजनिक कोणत्या बांधकाम विभागाची स्थापना विचारलेली आहे. ऑप्शन्समध्ये विद्यार्थ्यांना ठिकाणी आपल्याला दिलेले, एक मिनिट थोडासा, ऑप्शन्समध्ये विद्यार्थ्यांना Lord Curzon, Lord Dalhousie, Lord Canning किंवा वरीलपैकी नाही. तर बांधकाम विभागाची स्थापना ऑप्शन्समध्ये 2 योग्य राहील, लॉर्ड डलहौसी यांनी केलेली. प्रश्न 10वा पाहूया. सध्या भारतीय संविधानामध्ये एकूण परिशिष्टांची जी संख्या आहे ती किती आहे? परिशिष्टे संविधानामध्ये किती आहेत? 10, 12, 9 किंवा 8. तर 12 परिशिष्टांचा समावेश विद्यार्थ्यांनो आपल्या संविधानामध्ये सध्या झालेला. प्रश्न कव्हर करूया 11वा, अरबी समुद्राच्या पश्चिमेकडील सखल भागाला काय म्हणतात? अरबी समुद्राच्या पश्चिमेकडील सखल भागाला वलाटी, खलाटी, वलवी किंवा वरील सर्व. तर खलाटी असे जे आहे कशाच्या अरबी समुद्राच्या पश्चिमेकडील सखल भागाला म्हणतात. प्रश्न कव्हर करूया 12वा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये साक्षरता दर सर्वात कमी आहे? तुम्हाला उत्तर येत असेल, सर्वात कमी साक्षरता दर असलेला नंदुरबार आहे का, चंद्रपूर, सिंधुदुर्ग किंवा अमरावती? तर तो जिल्हा आहे नंदुरबार. या जिल्ह्यामध्ये 2011 नुसार विद्यार्थ्यांनो सर्वात कमी साक्षरता दर जो नोंदवलेला आहे. दर्पण हे वृत्तपत्र कोणत्या दिवशी प्रकाशित केले जात होते ते विचारलेले आहे. वृत्तपत्राचं नाव लक्षात घ्या, वृत्तपत्र दर्पण आहे. रविवारी होत होते का, शनिवारी, मंगळवार किंवा शुक्रवार? तर दर शुक्रवारी विद्यार्थ्यांना दर्पण हे वृत्तपत्र प्रकाशित केले जात असलेले आहे.
प्रश्न 14वा, कामगार दिन म्हणून भारतात कोणता दिवस साजरा केला जातो? कामगार दिवस ऑप्शन्समध्ये दिलेले 2 मे, 1 मे, 3 मे किंवा 4. तर ऑप्शन्समध्ये विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य राहील 2, म्हणजेच 1 मे या दिवशी भारतामध्ये कामगार दिवस साजरा केला जात असतो. प्रश्न 15वा पाहूया. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे सेवानिवृत्तीचे जे वय आहे ते किती असते? उच्च न्यायालयाच्या सर्वोच्च आपल्याला तर माहीत असेल, नसेल तर कव्हर करूया. तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी उच्च न्यायालयाचे 62 असते का, 60, 65 किंवा 64? तर 62 वर्ष जे आहे उच्च न्यायालयातील न्यायाधीशांचे सेवानिवृत्तीचे वय असते. सर्वोच्च न्यायालयातील 65 असते हे आपल्याला कळते. कव्हर करूया प्रश्न 16वा, महाराष्ट्राचा हरितपट्टा असे कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? हरितपट्टा आपल्या राज्याचा मुंबई, पुणे, नाशिक किंवा ठाणे. तर नाशिकला महाराष्ट्राचा हरितपट्टा असे म्हणतात किंवा संबोधतात. प्रश्न 17वा, हतनूर धरण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते सांगायचं आहे. धरणाचं नाव हतनूर आहे. भुसावळ, हिंगोली, जळगाव किंवा यवतमाळ. तर जळगाव या जिल्ह्यामध्ये हतनूर धरण स्थित असलेले विद्यार्थ्यांना लक्षात घ्यायचं सर्वांनी. प्रश्न या ठिकाणी 18वा कव्हर करूया. विद्यापीठ आयोग जो आहे कोणत्या गव्हर्नर जनरलने नेमलेला आहे ते आपल्याला सांगायचं आहे. कव्हरच केलेला आहे, फटाकसे उत्तरच कव्हर करूया. लॉर्ड कर्जन यांनी विद्यापीठ <clears throat> आयोगाची स्थापना केलेली दिसते. प्रश्न 19वा, राज्यपाल कोणाच्या सल्ल्याने आपले अधिकार वापरू शकतात ते सांगायचं आहे. ते कोण व्यक्ती आहेत ज्यांच्या सल्ल्याने राज्यपाल आपले अधिकार वापरतात? उपराष्ट्रपती, राष्ट्रपती, मुख्यमंत्री किंवा सरन्यायाधीश. तर मुख्यमंत्र्यांच्या सल्ल्याने राज्याचे राज्यपाल हे आपले अधिकार वापरू शकतात हे कळते. प्रश्न 20वा पाहूया. कोणाला संसदेचा सभासद नसतानाही बैठकीमध्ये राहता येते, तो कोणता व्यक्ती आहे? जे की संसदेच्या कोणत्याही सभागृहाचा सदस्य जरी नसेल तर बैठकीमध्ये असू शकतो, राहता येते त्याला. सरन्यायाधीश असते का, मुख्यमंत्री, राज्यपाल किंवा महान्यायवादी? तर महान्यायवादी हा व्यक्ती असा असतो जे की संसदेचा कोणत्याही सभागृहाचा सदस्य नसताना देखील त्याच्या बैठकीमध्ये उपस्थित राहू शकतो. म्हैसूरचा वाघ असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात ते सांगायचं आहे. म्हैसूरचा वाघ असे विद्यार्थ्यांनो कोणाला म्हणतात, ते कोण आहेत ते विचारलेलं. ऑप्शन्समध्ये फिरोजशाह मेहता, टिपू सुलतान, लाला लजपतराय किंवा महाराणा प्रताप. टिपू सुलतान यांना जे आहे म्हैसूरचा वाघ असे संबोधतात. प्रश्न 22वा, भरतीचे पाणी नदीच्या मुखापर्यंत जेवढे आत शिरते त्या भागाला काय म्हणतात ते सांगायचं आहे. प्रश्न थोडासा मोठा आहे, चांगल्या प्रकारे वाचून घ्या. भरतीचे पाणी नदीच्या मुखापर्यंत जेवढे आत शिरते त्याला काय म्हणतात त्या भागाला? वलवी, वलाटी, खलाटी किंवा खाडी. तर खाडी असे जे आहे भरतीचे पाणी नदीच्या मुखापर्यंत जेवढे आत शिरते त्यास म्हणतात.
प्रश्न 23वा, मधुमेह दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो हे सांगायचं. मधुमेह दिन ऑप्शन्समध्ये विद्यार्थ्यांनी दिलेले आहे 26 जून, 27 जून, 28 किंवा 25. तर 27 जून या दिवशी मधुमेह दिवस साजरा केला जात असतो हे कळते. प्रश्न 24वा पाहूया. तर विचारलेलं की खालीलपैकी कोणकोणते हे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहेत? खाऱ्या पाण्याचे स्पेशल सांगायचं आहे. चिल्का सरोवर आहे का, सांबर, लोणार किंवा वरीलपैकी सर्व? तर ऑप्शन्समध्ये 4 योग्य राहील. लोणार, सांबर, चिल्का हे सर्व सरोवर जे आहे ते खाऱ्या पाण्याचे सरोवर आहेत. प्रश्न 25वा, तर विचारलेलं की सांबर हे खाऱ्या पाण्याचे सरोवर जे आहे ते कोणत्या राज्यामध्ये येते? सरोवराचं नाव या ठिकाणी सांबर विचारलेलं, राजस्थान, छत्तीसगड, कर्नाटक किंवा आंध्र प्रदेश. ऑप्शन्समध्ये या ठिकाणी एक म्हणजेच काय, राजस्थान या राज्यामध्ये सांबर सरोवर स्थित आहे. कोरकोरिया प्रश्न 26वा, कोणते खाऱ्या पाण्याचे सरोवर जे आहे आंध्र प्रदेश तसेच तामिळनाडू या दोन राज्याच्या सीमेवर स्थित आहे? आता दोन राज्याच्या सीमेवर स्थित असलेले सांगायचं आहे, आंध्र प्रदेश तसेच तामिळनाडू. पुलिकत, लोणार, चिल्का किंवा सांबर. तर पुलिकत हे सरोवर जे आहे विद्यार्थ्यांनो तामिळनाडू तसेच आंध्र प्रदेश या राज्याच्या सीमेवर स्थित आहे. प्रश्न 27वा कोर करूया. कोणते खाऱ्या पाण्याचे सरोवर हे महाराष्ट्रामध्ये येते? आता आपल्या राज्यामध्ये येणारे सरोवर सांगायचं आहे दिलेल्या पर्यायापैकी लोणार, चिल्का, सांबर किंवा पुलिकत. तर लोणार हे सरोवर आपल्या राज्यामध्ये असणारे किंवा येणारे दिलेल्या पर्यायापैकी आहे. प्रश्न 28वा करूया. पीठासीन अधिकारी असे कोणास म्हणतात ते विचारलेलं. पीठासीन अधिकारी असे कोणास म्हणतात? ऑप्शन्समध्ये जिल्हा न्यायाधीश, सरन्यायाधीश, लोकसभा किंवा राज्यसभेच्या सभापतीला किंवा उच्च न्यायाधीशाला. तर ऑप्शन्समध्ये विद्यार्थ्यांना या ठिकाणी योग्य आहे 3, लोकसभा राज्यसभेच्या सभापतीला काय म्हणतात? पीठासीन अधिकारी असे देखील म्हणतात. प्रश्न 29वा, घटक राज्याचे कायदे मंडळाचे वरिष्ठ सभागृह विचारलेले आहे की कोणते आहे? घटक राज्याच्या स्पेशली सांगायचं, विधानसभा, राज्यसभा, लोकसभा किंवा विधान परिषद. तर घटक राज्याचे वरिष्ठ सभागृह जे आहे विद्यार्थ्यांनो विधान परिषद असते आणि कनिष्ठ म्हणलं तर विधानसभा असते हे कळते. प्रश्न 30वा, खालीलपैकी कोणत्या संस्थेला शिखर संस्था असे म्हणतात ते विचारलेलं. शिखर संस्था दिलेल्या पर्यायापैकी कोण आहे? ऑप्शन्समध्ये दिलेले आहे ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगरपंचायत किंवा वरीलपैकी नाही. तर जिल्हा परिषदेला दिलेल्या पर्यायामध्ये शिखर संस्था म्हणून ओळखले जात असताना आपल्या सर्वांना ओळखता लक्षात येते. प्रश्न 31वा कोर करूया. भारतातील दामोदर या नदीला कोणत्या राज्याचे दुकासरू म्हणतात ते विचारलेले आहे.
कोणती नदी आहे? दामोदर ही नदी. बंगाल, बिहार किंवा खाली एक पर्याय, तर बंगालचे दुःख असे विद्यार्थ्यांना दामोदर नदीला म्हणतात, हे आपल्या सर्वांना कळते. आता सुपर क्लासला सोडण्यापूर्वी पुन्हा एकदा रिमाइंडर आहे अतिशय महत्त्वाचे. तर विद्यार्थ्यांनो, पोलीस भरतीसाठी आपण जे आहे 550 पेजेसची PDF तयार केलेली आहे. या PDF मध्ये काय काय मिळणार आहे तुम्हाला मी स्टार्टिंगला सांगितलेले आहे. इच्छुक असाल तर तुम्ही सर्वांनी नक्कीच घ्यायचा आहे. हा सुपर क्लास पाहून तुम्ही घेत असाल 250 मध्ये तुम्हाला मिळत आहे. ही संधी तुम्हाला सोडायची नाही. घेण्यासाठी या नंबरवर कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे तुम्ही जर इच्छुक असाल तर. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल लगेच लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणताच शुल्क लागत नसतो. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल त्याची जी नोटिफिकेशन आहे तुम्हाला सर्वप्रथम मिळून जाईल. सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे तो मला नक्कीच द्यायचा असतो. चला मग भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.